नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदेचे एकापाठोपाठ एक नवीन डाव. महाराष्ट्रातल्या मोठ्या राजकीय भूकंपाचे संकेत तर मिळत नाही ना? काय आहे ही महाराष्ट्राची भूकंपाची नवी कहाणी, आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्रातील राजकारण समजणे हे सोपं काम नाही. संपूर्ण देशात महाराष्ट्राचे राजकारण हे सर्वात गुंतागुंतीचे आहे. येथील राजकीय पक्ष आणि नेत्यांचे हेतू समजणे कठीण आहे. कोणाच्या मनात काय चाललं आहे हे कळत नाही. महाविकास आघाडी व महायुतीमध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेली रस्सीखेच पाहता दोन्ही पक्ष एकमेकांवर कुरघोडी करण्याच्या प्रयत्नात आहेत. 2 महिन्यापूर्वी राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने महाविकास आघाडीचा दारुण पराभव केला. त्यानंतर राज्यात महायुती पुन्हा सत्तेत आली. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपाच्या नव्या सरकारमध्ये सामील होण्यासाठी एकनाथ शिंदे यांची मोठी मनधरणी केली. त्यानंतर मोठ्या कष्टाने ते राजी झाले होते. पण राज्याचे माजी मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री होणं मान्य नाही, असे सध्याच्या त्यांच्या भूमिकेवरून दिसत आहे. शपथविधी सोहळ्यापासून शिंदे हे नाराज असल्याचं जाणवत आहे. त्यामुळे ते मंत्रिमंडळ बैठकीला दांडी मारत आहेत. तर अलीकडे ते अनेक वेळा राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीतून गायब राहिले आहेत. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातील संबंध ताणले गेल्याची चर्चा धरत आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून घटनावरून भाजपाला आता यामधून त्यांची सुटका करायची आहे असे संकेत मिळत आहेत. त्यांची नेमकी काय करणे आहेत हे आपण जाणून घेऊया. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुसताच राज्यातील अस्थिर राजकीय परिस्थितीला आणखी एक पदर जोडला आहे. राज्यातील अनेक पक्षांना महायुती आणि महाविकास आघाडीपासून दूर जाण्याची बीएमसी निवडणुका स्वबळावर लढवायच्या आहेत असे मानले जात आहे. यातच फडणवीस यांनी मनसे व उद्धव ठाकरे गटाच्या नेत्यांची भेट घेतली. एकीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीसवर नाराज आहेत. त्यामुळेच या दोन्ही पक्षांच्या नेत्यांचे त्यांनी भेट घेतल्याचं त्यांना महत्त्व प्राप्त झालं आहे. येत्या काळात लवकरच महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे सर्वच पक्षांनी आघाडी व महायुती सोडून स्वबळावर लढवण्याची चाचणीपणा सुरू केली आहे. त्यामुळे फडणवीस यांनी मनसे व ठाकरे गटाच्या नेत्यांची भेट घेतल्याची चर्चा रंगली आहे. एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री असताना त्यांनी लोकप्रियता वाढवली होती. सामान्य जनतेच्या दैनंदिन आयुष्यावर प्रभाव टाकतील आणि त्यांना थेट भावातील अशा योजना एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री म्हणून सुरू केल्या होत्या. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाचा कारभार हाती घेतल्यानंतर राज्याला आर्थिक शिस्त लावण्याचा निर्णय घेतला आहे.
त्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना बंद करण्याचा निर्णय फडणवीसनी घेतला. तसेच आनंदाचा शिधा आणि शिवभोजन थाली या दोन्ही लोकप्रिय योजनाही बंद करण्याबाबत राज्य सरकारचा विचार सुरू आहे. या सगळ्या योजना एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सुरू करण्यात आल्या होत्या. या योजना भविष्यात बंद झाल्या तर हा शिंदे यांच्यासाठी मोठा धक्का असणार आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे खूपच नाराज आहेत असा प्रकारचा मेसेज कुठेतरी मुद्दाम पसरवला जात आहे. एकनाथ शिंदे गेल्या काही दिवसांपासून त्यांना मुख्यमंत्री न केल्याच्या धक्क्यापासून अजूनही सावरले नाहीत. काही गोष्टींवरून फडणवीस आणि शिंदे यांच्यात उघड मतभेद दिसत आहेत. यातच काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून एकनाथ शिंदे यांचे फोन ट्रॅक केले जात असल्याचा आरोपही केला जात आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदे हे सध्या चिंतेत आहेत. शिंदे यांनाही संशय आहे की त्यांच्या हालचालीवर दिल्लीतून तपास यंत्रणा वाच करत आहेत. त्यामुळे त्यांची नाराजगी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे मंत्रिमंडळ बैठकीला गैरहजर राहत आहेत. तर दुसरीकडे शिंदे पुन्हा मुख्यमंत्री न झाल्याचा मोठा धक्का त्यांना बसला असल्याची चर्चाही चालू आहे. यातच आता पुन्हा एकदा मुख्यमंत्री होण्यासाठी प्रयत्नशील आहेत. यामुळे सध्या शिंदेच्या शिवसेनेची कोंडी झाली आहे. दिल्लीतील 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महादजी शिंदे राष्ट्रीय गौरव पुरस्कार देण्यात सन्मान करण्यात आला. यावेळी शरद पवारांनी एकनाथ शिंदे यांच्या कार्याचे कौतुक केले. त्यामुळे दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे पवारांवर टीका केली. तर याच वेळी एकनाथ शिंदे यांनी मोदी शहावर पूर्ण विश्वास व्यक्त केला. मात्र या सर्व घटनाक्रमांकाने महाविकास आघाडीवर तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. याच कारणावरून ठाकरे यांची सेनेंनी शरद पवार यांच्यावर टीका केली. त्यामुळे महाविकास आघाडीतील वातावरण तणावपूर्ण झालं आहे. तर तुम्हाला काय वाटतं ह्या महाविकास आघाडी आणि महायुतीत आणि महाराष्ट्रातील बातम्याबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.